नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आले, ओळखते का बघा ठिकाण, नाही ओळखलं तर मी तुम्हाला सांगते वरती डोंगरावर गेल्यावर. तर सकाळी आमचं ठरलं अचानक यायचं इथं आणि लगेच आम्ही आलो. पण बाकीची जी माहिती आहे ती तुम्हाला मी वरती गेल्यानंतर सांगणार आहे, कारण की आता पायऱ्या चढायला लागले मी आणि पायऱ्या चढताना काय बोलता येत नाही, दम भरतोय. त्यामुळं देवळात दर्शन घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. ए खाली उतर अभिज्ञा.
कुठे?
कसलं शांत वातावरण आहे आणि अशा वातावरणात मोराचा आवाज येतोय, एवढं भारी वाटतंय की नाही.
कुठे ग मोर?
तर आत्ता आम्ही निम्म्यात आलोय, अजून निम्मवर जायचं आहे आणि मोराचा फक्त आवाज येतोय पण मोर कुठं आहे दिसेना झालंय.
अगं
कोण विचारतोय मोर कुठं आहे, आवाज फक्त येतोय मोराचा. आणि दम किती भरलाय बघा, थोडंसं चाललंय तर एवढा दम भरलेला आहे.
आई,
दमलाय बाई, लगेच बसलाय.
दमलो नाही तो, थांबले पाठीमागे. दम कुठं भरला?
होय, मग बसायचं कशाला, उभं राहायचं मग.
कोण लावा म्हणलं.
आता आम्ही अर्ध्यात आलोय आणि बसलोय, दम भरलाय. जायला चिन्हावरती सवय नाही चालायची, त्यामुळं आता त्रास व्हायला लागलाय चाललं की जरा. तर अजून डोंगर थोडंसं बाकी आहे, थोडं अजून चाललं की लगेच देवळ येतंय. तर आम्ही बसणार जरा वेळ, दम जाऊन देणार सगळा आणि मग जाणार. तर ही दोघं पण दमलेत, दम भरला ना दोघाला पण. हां, त्यामुळं.
मला चॉकलेट पाहिजे. मला पण चॉकलेट पाहिजे.
आणि ऊन नव्हतं, पावसात वातावरण सगळं झालेलं, म्हणून आम्ही ठरवलं इकडे यायचं. तर कडक ऊन पडलंय. हे आलेत मागं, हे पण बसले त्या खाली, दम भरलाय त्यांना पण.
चलो चलो.
वरती येऊन बसलोय, पाठीमागं मंदिर आहे, दुकानात, त्यामुळे काय दिसेना झालंय मंदिर मागं.
पाण्याला हात लाव. काय लावते की
बाहेरच बसलोय, पायऱ्या संपल्या की
आईला विचार.
अरे बाई बाणी.
बसलोय. घाम गळायला लागलेला आहे, टपकायला लागलाय घाम आणि सगळ्यांनाच आलाय, अभिनाला पण आलाय. दाखव ह्यांना तर सगळ्या डोक्यातनं केसातनं घाम यायला लागलाय बाहेर. अय पोरा, उद्योग करू नको काय.
मला कुरकुरे पाहिजे. अजिबात कुरकुरे नाही घ्यायचं. बाबा, येताना घ्यायचं ते बाबा.
मंदिरात आलोय आम्ही आणि काहीच गर्दी नाही मंदिरात. ए नको, येताना पाया पडून येऊ, चला. अरे पाया पडून येऊ की या. गोलू रडू नको बघतो. काय करायचंय, चढकीवर.
उडी मारणार आहे या. काय गोली. या मंदिरात दर्शन करतो. महादेवाची पिंड अशी मस्तपैकी आहे. इथं आतमध्ये गुहा आहे. गुहा आहे, गुहा. या झाडावर बघा माकडं निवांत झोपलेत,
कुठं वाकडं?
नाही का? निवांत झोपलेत सगळीकडं.
निवांत झोपून द्या.
मेकअपवाला कुरकुरे घेतलंय त्याला.
ही बघा.
कुणाला देणार आहे कुरकुरे तू? कुणाला देणार आहे? नाही म्हणत होता की माकडाला द्यायचं आहे. आता आम्ही दर्शन घेतलं आणि मंदिर पाठीमाग आहे. मंदिरातला पण व्हिडिओ मी केलेला आहे. मागच्या वेळी म्हणजे मागच्या वर्षी आम्ही आलतो तर मंदिरात भरपूर गर्दी होती आणि त्यामुळे दर्शन काय घ्यायला मिळालं नव्हतं. आणि इथं आज यायचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, जर काल रात्री मला स्वप्न पडलं होतं. तशी स्वप्न बरीच आहेत, जास्त मोठी काही स्वप्न नाहीत, बारकी स्वप्न आहेत, पण ती पण मी पूर्ण करू शकत नाही माझी स्वप्न. पण काल स्वप्न असं पडलं की मी ह्या शुक्राचार्याच्या मंदिरामध्ये आले दर्शन घ्यायला आणि काहीच गर्दी नाही मंदिरात आतमध्ये.
माळ मिळाले.
आम्ही दर्शन घेतले. मग आता म्हणलं हे स्वप्न पडलेलं आपण सत्यात उतरू शकतोय, त्यामुळं मग आम्ही लगेच सकाळी प्लॅन केला इकडे यायचा. स्वयंपाक केला, जेवण झाली आमची सगळ्यांची आणि आम्ही आलो इथं, दर्शन घेतलं, व्यवस्थित दर्शन झालं, काही गर्दी नाही. आज शनिवार असल्यामुळं गर्दी नाही. जर सोमवारी तुम्ही आला तर गर्दी असणार किंवा रविवारी आला तरी पण गर्दी असणार. आणि पाठीमागे सगळेजण बसलेत आणि मी एका बाजूला आलेले आहे. सगळं मागं जंगलच आहे, मस्तपैकी असं जंगल आहे. आणि जेवण घेऊन आला तर एकदम भारी येतोय, पाण्याची सोय आहे. काय
मला कांगवा भेटलाय.
भांग पाडा मग आता. अभिनयानं गोलूचा ड्रेस घातलाय.
पकड हे जरा, पकड कांगवा. असं रोज भांग पडणार. भेटले.
एकाच दोन.
आता आम्ही आलोय तर इथं खरं, आणि इथं कलदुर्ग धबधबा पण आहे, तो बघायला जायचं आहे, पण आम्हाला त्याचं लोकेशन कुठं आहे नक्की ते माहीत नाही. आता मॅपवर सर्च करायचं म्हणलं तर मॅपला पण ते दाखवत नाही, त्यामुळे आता कसं जायचं कळना झालंय.
ते बाबा.
व्हिडिओ केलेला आहे एक दोन जणांनी, तर त्याच्यामध्ये काय लोकेशन सापडते का बघणार, आणि जर कळलं लोकेशन नक्की कुठं आहे तर नक्की तिथं जाणार आहे आणि तुम्हाला पण तिथला व्हिडिओ मी दाखवणार आहे.
बसायचं एका ठिकाणी.
मला तर उत्सुकता लागलेली आहे धबधब्यावर जायची, कारण की धबधबा काय असा लय मोठा नाही, छोटा धबधबा आहे, त्यामुळं भारी वाटतंय, जाऊ वाटायला लागले.
तू करायचे ना तुला जा की तू कर. असं करत जा, हा.
खरं ते लोकेशन माहीत नसल्यामुळं <laughs> जाणं होईना झालंय.
दोन आहे.
खिशात ठेव.
आणि इकडे यांचं चाललंय तिघांचं. मला इथे बसायला लावलं आणि स्वतः तिकडे जाऊन बसलेत.
कुठलं आवाज येतोय?
का हो असं केलं?
ओरडत तिथं कुठे कशी बसले मध्ये तो जागा आहे का मला बसायला?
मला इथे बसायला लावलं एकटीला आणि तिथं मग इथं कडाला पडल की, कडाला पडल की मी.
मध्येच बसायला, कडेला बसायचं असते ना.
आता आम्ही डोंगरावरून खाली आलोय आणि 2 वाजलेत. आपण घरात 12:30 वाजता निघलो आहे नाही?
12.
12:15 वाजून 5-10 मिनिटांनी निघलो असेल घरातनं. आणि इथं आलो किती वाजता? 1, 1:15 वाजता आलो इथं. आता चाललोय कलदुर्गाला. सापडला तर जाणार, नाही तर जाणार नाही, डायरेक्ट घरी गाठणार आहे.
कधीच व्हिडिओ करायचा नाही आता. कधीच म्हणजे नाही, आज फक्त करायचा नाही व्हिडिओ.
आम्ही धबधब्याजवळ आलेलो आहे. सापडला आम्हाला धबधबा, विचारलं एक जणाला. आणि गर्दी बघा किती झाली आहे. पाणी नाही तरी गर्दी एवढी झाली आहे, पाणी असल्या किती गर्दी होईल. <laughs> तर असं वातावरण आहे सगळं. आता आम्ही लोकेशनवर येऊन पोहोचलेलो आहे.
पवायला आले ती पोरं आई.
ए गोल इकडे ये.
आई, पोरं पवायला आलेत.
इकडे ये. पाणी आहे तिथं, धबधबा आहे. लोकेशनवर आलेलो आहे आणि बघा इथं गर्दी भरपूर झालेली आहे. आम्ही गाडी लावली आहे इथं, एका बाजूला गाडी लावली आहे.
झाले.
तर चला तुम्हाला आता आम्ही आधी घेऊन जाते धबधब्यावर.
चल ये रुद्र, सोड त्याला आणि इकडं.
ए चला, हात धर.
आई, पकड बा.
इथनंच जायचंय ना? तर यार छोट्या रस्त्यातनं आत जायचंय धबधब्याकडं. काय अरे <laughs> गोल्या पडलं. फायनली आम्ही लोकेशनवर येऊन पोहोचलोय आणि एक तास झाला आम्ही लोकेशन बघतोय, पण आम्हाला खूप सापडलंच नाही. एक ठिकाणी विचारल्यावर कळलं लोकेशन, ती पण रस्ता चुकला. नंतर फिरून पाठीमागं आलो आणि आता बरोबर आले लोकेशनला. तर चला आता पाणी तर नाही, धबधब्याचं वरून पडणारं पाणी थोडंसंच आहे बहुतेक असं आम्हाला कळलंय. आणि खाली साठलेलं पाणी आहे ते आहे भरपूर. तर आता प्रत्यक्षात जाऊन आपण बघूया किती पाणी आहे किती नाही. आता लोकेशन बघा किती मस्त वाटतंय, पाणी गच्च आहे, काय भारी नजारा आहे.
ए, खाली.
धबधब्यातनं पाणी आले बाई, इकडून इकडून पाणी आले वरनं. 2 किलोमीटरच्या जास्त चालत आम्ही आलोय आणि धबधब्यावर यायची हौस फिटली आहे माझी. धबधबा काही सापडना झालाय. आई शपथ, लय बेकार रस्ता आहे.
पप्पा. स्ट्रॉंग आहे. माझ्या.
मी नाही कारण मला भीती वाटते.
आला धबधबा. धबधबा आला. चला इथनं, आलं. वाव. बरं, असं चालू. आला धबधबा आता. ये गं बाबडे.
पाण्यातून जायचं आहे का?
वड्यात जायचंय. इथनं कुठं जायचंय आता? तिकडं जायचंय का वर?
हा हा, दुसरीकडे कुठं आलो?
तिकडं गेलं की वाट दिसते की चला. चला, गार पाणी आहे. शपथ, कसलं भारी पाणी आहे, गार गार दिसतंय.
चलो अंदर से अभी.
कुठं जायचं? इकडं, इकडं का इकडं?
धबधब्याला इकडं.
तिकडं वर आहे का धबधबा? चला. चल की, काय नाही होत. पाणी आहे का? एवढं एवढं पाणी आहे. इकडे ये इकडं.
<laughs> कुठं बसू?
अगं ये की, खाली झालं इथं. या पाय घ्या की पाण्यात. पाण्यात पाय द्यायला काय? चला वर.
गोल.
लोकेशनवर येऊन पोहोचलोय आणि पाठीमागं धबधबा आहे. तारेवरची कसरत आहे खरंच यायचं म्हणलं इथं. तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवते. माझ्या तर हात थरथर कापायला लागला, तेवढा दम भरलाय आम्हाला, काय सुधरणा. कशाला काय काढायला लागलाय? घड्याळ आहे. दमलेत भरपूर, बसलेत निवांत झाडाखाली आता. वैताग आलाय आम्हाला पण. आता धबधबा बघून झाला आणि पाठीमागं बघा वाहतं पाणी आहे. पाणी थोडंच आहे पण एवढं भारी वाटतंय ना. पण आमची हाऊस फिटले येऊन इथं. मी दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा बोलले तर भरपूर लांब आहे. पार्किंग गाडी आम्ही केलं 4 किलोमीटर बाहेर. आणि लहान पोरं घेऊन येणार असलं तर अजिबात येऊ नका इथं. सगळी मोठी मोठी माणसं या, कारण की लहान पोरांच्या सोयीचं अजिबात नाही, त्यांना घेऊन चालायला लागतंय. आपल्याला स्वतःला चालायला येत नाही पण त्या पोरांना घेऊन कधी चालणार? म्हणून मी सांगते तुम्हाला, लहान मुलं घेऊन अजिबात येऊ नका इथं. तर आता कसं बसं आम्ही चाललोय पाण्यातनं वाट काढत. तर बघा सगळं पाणी आहे खाली. आणि आम्हाला माहीत नव्हतं, म्हणजे मला माहीतच नव्हतं की असं एवढी खडतर वाट आहे. त्यामुळं मी फसले आणि <laughs> पोरं घेऊन आलोय आम्ही. मी हट्ट केला यांच्यावर, मला जायचंच आहे म्हणून. आणि आता येऊन फसलोय आम्ही. तर तुम्ही फसू नका इथं, नक्की आवर्जून भेट द्या, पण लहान मुलांना घरी ठेवून या, <laughs> एकटं या. आणि जेवण बनवण्याची पण सोय आहे सगळ्या डोंगरात ना, कुठं पण तुम्ही जेवण बनवून जेवू शकताय. आणि जर येणार असला तर एनर्जेटिक ड्रिंक घेऊन या सोबत, कारण की चालणं भरपूर होतं आहे आणि जरी तुम्ही घरातनं जेवण करून आला तरी तुम्हाला तिथे धबधब्यात जाईपर्यंत भूक लागते आणि येताना काहीसुद्धा एनर्जी राहत नाही. तीच माझी गत झाल्या, यांची गत झाल्या. आम्ही घरातनं जेवण करून आलतो, पण आता आम्हाला एवढ्या भुका लागलेत आणि अंग थरथर कापायला लागले आमचं अक्षरशः. एवढं बेकार हाल झालेत आमचं. माझा पहिला अनुभव होता, म्हणून तुम्हाला मी सावध करते, जर तुम्ही येणार असला तर खाण्यापिण्याचं सगळं साहित्य घेऊन या. गोलू पडलाय. चला चला, हळूहळू चालायचं. कुठं लागलं? आता आम्ही घरी चाललोय. भूक लागलेली आहे, काय तर खाणार आणि घरी जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कलदुर्ग धबधबा आणि शुकाचार्य मंदिराकडे, वडापाव खायचा, मंदिराकडे नक्की एकदा व्हिजिट करा. चला, बाय बाय.
Bye bye. Bye bye.